नमस्ते सर्वांना, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मक्याचा चिवडा बनवणार आहे. इथे मी मका घेतला, आपल्याला चिवडा बनवायचा आहे, त्यासाठी शेंगदाणे घेतले, ही फुटाण्याची डाळ आहे आणि खोबऱ्याचे काप केलेत, असे काप करून घेतले आणि ही एक वाटी साखर घेतले. साखर आपल्याला छान अशी बारीक मिक्सरला वाटून घ्यायची आहे. चला पुढे दाखवते मी. इथे आधी आपण मसाला बनवून घ्यायचा आहे, जो आपल्याला चिवड्यामध्ये टाकायला लागतो मसाला, तो बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक चमचा लाल तिखट घेतले, हळद घेतली, अर्धा चमचा हळद घेतली, छोटा चम्मच जिरे घेतले, एक चमचा एक चमचा धना पावडर आणि थोडासा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे. छान असे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. एक चमचा मीठ घालते आणि आता हे सर्व मिक्स करायचे. मसाला बघा छान असा आपला तयार झाला. अर्धा चम्मच मी चाट मसाला पण टाकलाय, पूर्ण अर्धा चम्मच पण नाहीये, पाव चम्मच असेल तेवढाच होता माझ्याकडे, आणि तो सुद्धा छान असा मिक्स करून घेतला. कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलंय. खोबऱ्याचे काप आपण तळून घेऊया. जास्त करपवायचे नाही, असे हलकेच लाल रंगावर करायचे. हे बघा मी असे काढून घेतले खोबऱ्याचे तुकडे. आता मी डाळ टाकते. हे बघा डाळ पण आपली छान अशी तळून झालेली आहे, तर डाळ पण काढून घेते. आता आपण शेंगदाणे तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. शेंगदाणे बघा मस्त असे आपले तळलेले आहेत आणि छान असे तळून घ्यायचे, आता आतून कच्चे पण राहतात. आणि यामध्ये आपल्याला हा जो मसाला बनवलाय तो थोडा टाकायचा आहे.
म्हणजे सर्व मसाले, शेंगदाणे मसाले छान असे मिक्स होतील आणि शेंगदाणे खाताना पण चटपटीत लागते. आता मी काढून घेते. इथे बघा, मी दुसरं तेल घेतलंय. कढई स्वच्छ केली आणि मी यामध्ये दुसरं तेल टाकलं. हे जे मसाल्याचं तेल होतं ते काढून घेतलं आणि हे बघा शेंगदाणे मसाले छान असे झालेले आहे. तेल बघा, तेल आता तापलेलं आहे आणि तेल छान तापायलाच लागतं, म्हणजेच पटापट आपले मक्याचे चिवडा तळून होईल. मका छान असा तळला पाहिजे, नाहीतर मध नाही तळला तर मध्ये मध्ये कच्चे पण लागतात ते. आता काढून घेते. बघा, तेल छान नितळून घेतलंय. आता मी यामध्ये टाकते. मका सर्व जिन्नस आपलं तळून झालेलं आहे. आता मी या कढईमध्ये टाकते. मिक्स करण्यासाठी ही कढईच चांगली आहे आणि कढई कशी मोठी आहे ना, आणि थोडं गरम असतानाच आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. एक चमचा आणि हे दोन चमचे मसाले टाकते. साखर मी घेतली बारीक करून मिक्सरला आणि साखर घालून घेते. तीन चमचे टाकले आणि छान असं आता मिक्स करून घ्यायचं. आपल्याला फोडणी द्यायची. इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलंय, त्यामध्ये टाकते कढीपत्ता. आणि जास्त कढीपत्ता आपल्याला करपवायचा नाही, नाहीतर कसा जास्त तळला की त्याचा चुरा होऊन जातो. आणि मोहरी टाकते, थोडासा मसाला टाकते, जो आपण चिवड्याचा मसाला केला तो टाकला. आता गॅस बंद करते. फोडणी केलेली मी ही सर्व या चिवड्यावर टाकली आणि मिक्स करायचं.
चिवडा जास्त ऑइली नाही दिसत, नाही तर जास्त तेल तेल असला तर तो चांगला पण नाही लागत. मक्याचा चिवडा आपला छान रेडी झालेला आहे आणि एकदम असा क्रिस्पी झाला आहे. मस्तच लागतो चिवडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.